डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि या वर्धे येथील कराळे मास्तर हे आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आले आहे. अभिवादन करण्यासाठी काय सांगता?
मी आज बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी नागपूरला आलो. ज्ञानाचा अथांग सागर आणि बाबासाहेबांनी संविधानातून या भारतातील लोकांना अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उचलण्याचं जे हत्यार दिलं, ते हत्यार केवळ पुस्तकात न राहता ते लोकांच्या डोक्यात पेरण्याचं काम माझ्या श्वासात श्वास असतपर्यंत मी शेवटपर्यंत करीन. ठीक आहे, आणि तेच मी अर्पण करण्यासाठी आलो. काय माझ्यावर कितीकही भविष्यात संकट आले आणि यांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला किंवा माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी कराळे मास्तर एवढ्यात थांबणार नाही. हे काम अविरत याच्या पुढेही असंच काम चालू राहील. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातील बहुजनांना जो शिक्षणाचा अधिकार दिला, ठीक आहे, जे आरक्षण दिलं, ठीक आहे, ते टिकून ठेवण्यासाठी लोकांचा लढा कसा उभा करता येईल म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो त्यांनी नारा दिला तो नारा प्रत्येक घरात गेला पाहिजे आणि आपण संघटित होऊन एकत्रितपणे काम केलं पाहिजे. याच्यासाठी मी आयुष्यभर झटेल याच प्रेरणेने इथं मी आलो आणि त्यांना या स्मृती अभिवादन स्मृती स्वरूपात त्यांना अर्पण केले.
महापुरुष हा प्रसिद्ध माणसापेक्षा वेगळा असतो आणि सदैव माणसासाठी झटतो असं बाबासाहेब म्हणतात, याकडे कसं बघतात?
हो, महापुरुषांचं आयुष्य समाजासाठीच गेलेलं आहे आणि मग ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो, गाडगे महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो किंवा शाहू महाराज असो, या सर्वांनी समाजासाठी जे योगदान दिलं ते इतिहास त्याची नोंद ठेवत असते. तुम्ही तुमचे काम करत राहायचे, ठीक आहे, आणि तुमच्या कामाची नोंद इतिहास ठेवत असते. त्याच्यामुळे या सगळ्या समाज सुधारकावर अनेक वेळा त्यांना डिचवण्याचा प्रयत्न केला, हल्ले करण्याचा प्रयत्न केला, त्यांना मारण्याचाही प्रयत्न केला, तरी ते थांबले नाही. समाजासाठी शेवटपर्यंत काम केलं आणि इतिहासात त्याच लोकांचं नाव असतात जे खरंच समाजासाठी काम करतात, झटतात आणि समाजाला एका चांगल्या दिशेनं अंधाराकडून उजेडाकडे नेतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातील एका मोठ्या समाजाला अंधारातून उजेडात आणण्याचं काम केलं आणि त्यांना शिक्षणाकडे वळा, ठीक आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे हा संदेश त्यांना दिला. आणि आता बरंच परिवर्तन या भारतामध्ये संविधान भारतात लागू झाल्यामुळे झालं. तो संविधान ग्रंथ भारताच्या जनतेस अर्पण केला, त्यालाही मी कोटी कोटी प्रणाम करतो. धन्यवाद.
आज वर्धेहून तुम्ही इथे आल्यात नागपूरला, काय औचित्य साधून?
नाही, औचित्य माझे एक दोन काम होते, ते काम करण्यासाठी आलो आणि संविधान चौकात मला वाटलंच गर्दी असेल म्हणून मी इथं थांबलो. तर मग आता अभिवादन करायसाठी मी थांबलो. तसं मी अभिवादन वर्धेवरून आलो करून आणि इथं आलो.
आजच्या दिवशी काय अशी प्रेरणा घेऊन जाणार तुम्ही आजच्या 6 डिसेंबर दिवशी?
नाही, प्रेरणा हीच आहे की लोकांनी संघटित होऊन राहावं, संघटित होऊनच लढता येते. नाही तर हे आपल्यावर टपूनच बसले आहे का यायले कसं कसं जाती धर्मात पंथात वेगवेगळे डिवाइड करायचं आणि यांच्यावर राज्य करायचं. ठीक आहे, जसं इंग्रजांनी भारतात आपल्याला डिवाइड करून राज्य केलं, तसंच हे आता पाहून राहिले का यांना जाती जातीत कसं करता येईल, आरक्षणात उपवर्गकरण कसं लागू करता येईल आणि त्यांना वेगवेगळ्या जाती तोडून एखादी जात त्या आरक्षणातून काढली तरी एकटा आंदोलन करायला एखादा समूह येणार नाही. तो संघटित समूह आहे तो एकत्रपणे लढू शकतो. तर त्यांना ते डिवाइड पॉलिसी राबवायची आहे. ठीक आहे, राज्य करा, यांना फोडा आणि राज्य करा.
सदैव तुम्ही संविधानाला पकडून तुम्ही न्यायिक गोष्टी करत असतात, यामागचं कारण काय असतं?
नाही, संविधानिक मूल्यातूनच आपल्याला समोर जावे लागेल आणि त्याच्यामुळे आपल्याला त्यांचं जे हत्यार आहे का ते जेव्हा एखाद्या माणसावर साम दाम दंडभेद वापरता येत नाही, त्यांच्यापाशी एक शस्त्र आहे ते बाई वापरण, नाहीच वापरता आलं तर त्याला मारण झोडण किंवा त्याला बदनाम करण, याच्यापेक्षा वेगळे हत्यार नाही. ते बुद्धीनं बुद्धीशी लढू शकत नाही. त्याची कुवत आपल्याला माहीत पडली आहे का ते बुद्धीशी बुद्धीसोबत लढू शकत नाही, म्हणून ते गांधीच्या फोटोला गोळ्या मारतात किंवा मग ते पानसरे असो, कलबुर्गी असो, ठीक आहे, दाभोळकर असो, अशा लोकांना ते शेवटी नाही लढू शकत बुद्धीनं, तर मग त्यांना मारून टाका. हे त्यांची पद्धत आहे आणि ही पद्धत कुठंतरी खंडित झाली पाहिजे. म्हणून लोकांनी संघटित व्हावं आणि संघर्ष करावा आणि हा लढा बळकट करावा, एवढीच मी या स्मृती दिनानिमित्त लोकांकडून अपेक्षा ठेवतो.